हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळचा आठ वाजलेला आहे आणि आज आहे रविवार. आणि इकडं मी चाललेलो आहे ऊस पूजा म्हणजे ऊसाचं रान पूजा करायला, कारण आज ऊस तोडायला येणार आहेत म्हणून मी आता लवकरच आता आठ वाजलेलं आहे म्हणून आता आंघोळ करून चाललेलो आहे. बाकीचं काम नंतर आवरायला येतं आहे म्हणून. आणि इकडं आलेलो आहे आणि ते इकडं पाच ऊस घेतलेलं आहे, तेच पू ते बांधायचं आहे, ते बांधून घेतो, मग पूजा करून घेतो, कारण आज दिवस पण चांगला आहे. आणि इकडे मी पूजा करायला लागलो आहे कारण आज दिवस चांगला आहे आणि आज रविवार आहे. आणि मी कॅलेंडरमध्ये बघितलं दिवस चांगला आहे म्हणून म्हटलं पूजा करून घेतो, नाहीतर नंतर येऊन ते ऊस तोडणारे काय करतात लगेच तोडून टाकतात, म्हणून पहिला पूजा करून घेऊया, मग नंतर बाकीचं काम आवरायला येते म्हणून मी इकडं रा आलेलो आहे. आणि पाणीचा टाकलं ऊसाला आणि हळदी कुंकू लावून घेतो. आणि फुलं होते झाडाला, फुलं पण आणलेलं आहेत. चला इकडं पूजा करून घेतो. आणि उदबत्ती नाही संपल्यात आणि आणायला गेल्यास बाबा तवर वेळ होते, कारण इथून दोन किलोमीटर जाऊन आणायला पाहिजे म्हणून कापूर होतं. आणि इकडं लांबच लावायला पाहिजे कारण सगळं वाळलेलं आहे आणि ते लगेच लागतं आहे म्हणून इकडं पहा लांबच लावलेलं आहे कापूर. कापूर लावलं आणि पाय पडून घेतो. आता येऊन कवा पण तोडू दे, मग पूजा करून मोकळं झालं तर बरं पडतं आहे. चला आता घरला जाऊन नाश्त्याला स्वयंपाक बाकी सगळं आवरायचं आहे. पूजा तर झालेलं आहे. आणि इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे. ना काय नाश्त्याला काय केलं नाही, रानात गेलेत सगळं आणि स्वयंपाक तर झालेला आहे. आता आता जेवायला वाढून देतो. आई पण बसलेला आहे इकडं. आणि आज आई तेन गावाला जाणार गेलेत, जाणार होते आज दुपारी जेवून त्यांनी सगळं गेल्यात. आणि आता वाजले चार वाजलेलं आहे. आणि चार वाजता इकडं मी आवरून इकडे चहा ठेवलेला आहे. आणि इकडं गाडी पंक्चर झालेलं आहे आणि पंक्चरचं साहित्य सगळं घरातच आणलेलं आहे. गावात जायला म्हणजे दोन तीन किलोमीटर जायला पाहिजे, मग ते गाय पंक्चर झालेलं गाडी कसं न्यायचं म्हणून ते साहित्य सगळं बाबांनी आणलेलं आहे. आणि दादा ते सगळं काढायला लागल्यात, काढून ते पंक्चर का काढायला लागल्यात, ते चाक तेन काढलेलं आहे. आणि इकडे चहा ठेवलेला आहे. या चहा प्यायला तुम्ही पण. आता चार वाजता चहाशिवाय नाही, कारण चार वाजता चहा पिला तरच पुढचं काम. सकाळी पण पाहिजे, संध्याकाळी चार वाजता, सकाळी आठला म्हणजे चहा लागतो आहे मला.
चला इकडं बाबांना आणि दादांना पण चहा प्यायला लागल्यात, दिलं त्यांना पण. आता मी पण पितो. ह्यांना पण द्या दिलेलं आहे, त्यांनी पण प्यायला लागल्यात. आता मी तेवढं पिऊन इकडं भांडी आहे, भांडी घासून घेतो. भांडी त्यांनी घासून सगळं काम आवरलं आणि त्यांनी साव गावात गेल्यात सगळी, त्यांनी कटिंग करायला गेल्यात. आणि इकडे मी मस्त आज एक रेसिपी करायला लागलो, हलवा. ते काल त्यांनी गाजर आणले होते, ते सगळं स्वच्छ धुवून वरचं सालपट सगळं काढून घेतलेलं आहे आणि इकडं बारीक किसून घेतलेलं आहे. आणि इकडे चुलीवर करायला लागले मस्त बाहेर. आता वाजले पाच वाजलेलं आहे. तूप पण होते, परवा अर्धा किलो तूप आणलेलं होते ते म्हणून हलवा करायला लागलो आहे. आणि दूध पण आहे, त्याला एक दोन चमचा तूप टाकलेलं आहे. आणि तुपामध्ये व्यवस्थित गाजर कसं भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्त असं मऊ होईपर्यंत. जास्त म्हणजे गॅसवर असेल तर मंद गॅसवरच भाजून घ्यायचं. मी बघा इथं चुलीवर जाळ पण लावलेलं नाही, तेवढंच मंद जाळ लावलेलं आहे. आणि दूध आणि ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेलं आहे आणि साखर इकडं भाजून भाजून मी असं जास्त असं पाणी सगळं आटायला पाहिजे. तूप तूप घालून व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे गाजर. आणि इकडं साखर आणि ड्रायफ्रूट्स आणि तूप टाकतो. हे बघा मी एक वाटी साखर घेतलेला आहे. साखर थोडासा कमी वाटतंय, हलवा कसं गोड पाहिजे, कारण नंतर पण दूध टाकल्यावर जर सप्पक होतंय. हे बघा मस्त साखर आणि तूप आणि ड्रायफ्रूट्सचं पावडर टाकलेलं आहे. ते ड्रायफ्रूट्समध्ये ते खारीकचं मी खारीक कसं किसून घेतलं होतं, खोबरं किसायचं किसणीवर, ते तेवढंच घातलेलं आहे, बाकीचं काही नाही आहे. हे बघा साखर त्यामध्ये विरघळलेलं आहे. आणि दूध लगेच टाकायचं नाही, नंतर टाकायचं आहे. मस्त हलवा तयार झालेला आहे. आता दूध टाकतो. दूध तेवढंच आहे तेवढंच टाकलेलं आहे, तरी बी हलवा मस्त झालेला आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. मस्त हलवा तयार झालेला आहे. चला या तुम्ही पण हलवा खायला. आणि कशी वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि परत सांगतो, तुमचं सपोर्टचं खूप गरज आहे. परत भेटूया पुढच्या.